आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यक्रमात मनसेचा गोंधळ, विठ्ठल शिंगाडे यांच्यासह तीन कार्यकर्ते पोलिसांच्या ताब्यात. वॉर्ड क्रमांक सातमधील समता नगर गल्ली क्रमांक दोन येथे आज रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मात्र उद्घाटनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी काळे झेंडे दाखवून कार्यक्रमाला जोरदार विरोध दर्शवला. शिंगाडे यांनी आरोप केला की प्रत्येक निवडणुकीपूर्वी अशा उद्घाटनांचे नाटक केले जाते, मात्र प्रत्यक्षात रस्त्याची कामे महिनोन महिने रखडतात. एकदा उद्घाटन झालं की काम वर्षानुवर्ष पूर्ण होत नाही. नागरिकांची अवस्था अत्यंत हलाखीची असून तोडकर मळ्यातील साचलेले पाणी महिनाभरातही निघालेलं नाही. या निषेधावेळी मनसे आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. काही वेळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. यावेळी महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या विनंतीकडे दुर्लक्ष करून निषेध सुरू ठेवल्याने पोलिसांनी विठ्ठल शिंगाडे यांच्यासह मनसेचे तीन कार्यकर्ते ताब्यात घेतले.